नमस्कार मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद माध्यमिक जे विद्यालय आहे चिखली तालुक्यामधले सावरगाव डुकरे या शाळेला आपण भेट दिलेली आहे आणि आपल्यासोबत हितगुज करण्यासाठी इथले शिस्तबद्ध जे ज्ञानदान देण्याचं या ठिकाणी काम करतायत आदरणीय मुख्याध्यापक पवार सर. सर, आज ही जी शाळेचा प- दुसरा दिवस आहे, शाळेच्या दुसऱ्या दिवशी या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने मोठ्या आनंदमय वातावरणामध्ये आज विद्यार्थ्यांना ज्ञानदान या ठिकाणी दिल्या जाते, काय कसं वाटलंय आज?
खूप छान वाटतं. काल विद्यार्थ्यांचा स्वागताचा कार्यक्रम माननीय पुनर्वसन अधिकारी, जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री शेलार साहेब आले, त्यांनाही खूप आनंद वाटला आणि मुलांनाही खूप आनंद वाटला. साहेबांना तर इतका आनंद वाटला की त्यांना बालपणीचे दिवस आठवले आणि जो पहिल्या वर्गात आणि पाचव्या वर्गात येणाऱ्या विद्यार्थ्यांना जी एक मनात भीती होती ती काल भीती संपूर्णपणे नाहीशी झाली आणि मुलांनी आनंदाने शाळेत येण्याचा प्रयत्न केला. शाळेत बसले, छानपैकी खिचडी खाल्ली आणि शिऱ्याचा आस्वाद घेतला, गोड शिऱ्याचा आस्वाद घेतला. मुलं आजही कालच्यापेक्षा आज मुलं जास्त संख्येने आलेले आहे.
अच्छा, बरं, शाळेच्या संदर्भामध्ये विविध विषय या ठिकाणी अ, शिकवले जाते, त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा या ठिकाणी क्रीडांगणाचे खेळ असतील, त्याच्यानंतर ज्या ज्या विविध ज्या परीक्षा आहेत त्या परीक्षा सुद्धा इथे घेतल्या जात आहेत, त्याच्याबद्दल काय सांगणार?
हो. आपल्या शाळेत एन एम एम एस नावाची एक स्कॉलरशिपची परीक्षा, ती पण विद्यार्थी छान पद्धतीने आणि शिक्षक छान पद्धतीने तयार करून ती परीक्षा देतात. त्यानंतर स्कॉलरशिपची परीक्षा होते, चित्रकलेची परीक्षा होते. या सर्व परीक्षामध्ये विद्यार्थी चांगल्या तयारीने उतरतात आणि उत्तीर्ण होतात. काही विद्यार्थ्यांना स्कॉलरशिपसुद्धा मिळते. त्यानंतर नवोदयाची परीक्षा याची सुद्धा तयारी आम्ही आमच्या शाळेत करून घेत असतो.
सर, या ठिकाणी जे शिक्षणाचं जे महत्त्व या ठिकाणी या अ, गावातील नागरिकांनी दिलेलं आहे, तर अ, मला तर वाटतं स्वर्गीय संतोषरावजी पाटील साहेब, त्याच्यानंतर माजी आमदार बाबूराव पाटील आहे, त्यांचं एक लोकहिताचं या ठिकाणी काम आहे आणि आमचे मित्र त्यांचे मित्र आहेत शरद शामराव पाटील, हे सुद्धा या ठिकाणी सामाजिक लेवलवर त्यांचं एक चांगल्या पद्धतीचं नाव आहे. असे अनेक या ठिकाणी पुढारी आहेत, शैक्षणिक संदर्भातले, राजकीय, सांस्कृतिक, हे जे सहकार क्षेत्रात जे एवढं काम चालतंय, इथून या ठिकाणी त्यांचं फाउंडेशन या शाळेतून या ठिकाणी तयार झालेलं आहे आणि आज या ठिकाणी ते ध्येयपूर्तीसाठी या ठिकाणी तयार आहे, नाही त्यांचं ते ध्येयपूर्त त्यांनी ते गाठलेलं आहे. काय संदेश देणार इथल्या विद्यार्थ्यांना आणि आपण जगभरातील जे विद्यार्थी शाळेमध्ये ज्ञानदान या ठिकाणी घेत आहेत?
तर आपण ज्यांची नावं घेतली ते आदरणीय माजी आमदार साहेब यांनी जो एक छोटासा वेल लावला होता, पहिले ही शाळा ग्रामपंचायतच्या समोर भरायची, चावडीवर भरायची, मंदिराजवळ भरायची, परंतु आज हा सगळा वटवृक्ष केलेला आहे. यांच्या पाठीमागं त्यांचंच योगदान आहे आणि यापुढेही त्यांच्याच योगदान, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आखून दिलेल्या कार्यरचनेनुसारच ही शाळेची दिवसेंदिवस प्रगती होत राहणार आहे.
सर, या ठिकाणी या गावामधला एक प्रत्येक माणूस या ठिकाणी सर्व्हिसला आहे असं सुद्धा या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे. याचं कारण या ठिकाणी ही शाळेची या ठिकाणी शिस्त आणि शाळेचे जे शिक्षणाचं जे दर्जेदार शिक्षण आहे तेच या ठिकाणी कारणीभूत ठरते.
बरोबर, दर्जेदार शिक्षण आहे आणि या गावाला मुळात शिक्षणाची आवड आहे. पूर्ण बुलढाणा जिल्ह्यात नाही एवढं सुंदर ग्रंथालय या गावामध्ये. या गावाचा हा पैलू जर आपण पाहिला तर मुलं सतत अभ्यासात असतात आणि विविध क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे. मग ते राजकीय क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो का शैक्षणिक क्षेत्र असो. काही विद्यार्थी या शाळेचे विदेशात आपण आहे, काही उप जिल्हाधिकारी या समकक्ष कक्षेवर म्हणजे पदावर आहेत, सध्या आहेत आणि दरवेळेस ते गावी आल्यानंतर आमच्या शाळेला भेट देतात आणि आमच्या विद्यार्थ्यांना इन्स्पिरेशन देतात आणि आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो की तुम्हाला सुद्धा शिकून यांच्यासारखं डेप्टी कलेक्टर फॉरेनमध्ये जायचं आहे.
सर, आज या ठिकाणी असं निर्देश येत आहे की जे क्रीडांगणाचे जे या ठिकाणी खेळ या ठिकाणी होत आहेत, कारण की मोबाईलचं तंत्रज्ञान या ठिकाणी आलेलं आहे. मोबाईलच्या तंत्रज्ञानाने या ठिकाणी विद्यार्थी त्याच्याकडे सुद्धा वळतोय, परंतु जे क्रीडांगण जे शारीरिक दृष्ट्या जो आहे तो या ठिकाणी कुठेतरी या ठिकाणी कमकुवत या ठिकाणी दिसतोय. काय?
नाही, पूर्वी म्हणजे जे छोटे छोटे खेळ राहायचे, उदाहरणार्थ कबड्डी म्हणा, खो खो म्हणा, त्याच्यासाठी हे क्रीडांगण पुरेसं व्हायचं. पण आता मैदानी खेळ खूप मोठाले झाले, फुटबॉल झाले, हॉकी झाले, ते थोडंसं त्याच्यासाठी अडचण ठरते.
नाही, इथे आपण तयारी करत असताना काही शिक्षकांनी या ठिकाणी काही विद्यार्थ्यांनी म्हटलंय की या ठिकाणी तयारी करून घेताय, चांगले शिकवतायत.
हो हो, खो खो सारखे आणि उपलब्ध साधनामध्ये जे साधन आहे त्याच्यामध्ये क्रीडा शिक्षक तयारी करून घेत आहेत.
पण या ठिकाणी साहित्यांकडे अं, काही जे प्रशासकीय या ठिकाणी जे साहित्य असते, लेखन साहित्य असेल, अं, विविध ज्या काही अडचणी या ठिकाणी काही आहेत, काही प्रशासनाला काही मागणी आहे?
हा, दिलेलं आहे. काल आम्ही माननीय जिल्हा पुनर्वसन अधिकारी श्री शेलार साहेब आले होते, त्यांनी विचारलं तुमच्या अडचणी काय आहे, तर आम्ही सांगितलं त्यांना काही वॉश बेसिन पाहिजे आम्हाला, त्यानंतर डेस्क बेंच पाहिजे आणि थोडं क्रीडा साहित्य पाहिजे.
अच्छा, मित्रांनो, हे होते आपल्यासोबत पवार सर, जेणेकरून या ठिकाणी जे आदर्श मुलं घडवण्याचं या ठिकाणी ते काम करतायत. आपल्यासोबत मुख्याध्यापक या ठिकाणी पदावर ते काम करतायत आणि सर्व्हिसमध्ये जर या ठिकाणी आनंद जर कोणता असेल सर्व्हिस करण्यामध्ये, विद्यार्थ्यांचं हित जोपासणं हा सर्वात या ठिकाणी शिक्षकांचा तो जो आनंद आहे त्यांच्या चेहऱ्यावरून या ठिकाणी दिसून येतोय. तर आज ह्या शाळेमध्ये आजचा शाळेचा दुसरा दिवस आहे, कसं वाटतंय आज शाळा सुरू होत असताना?
मी या शाळेचा गणित शिक्षक म्हणून मागील बावीस वर्षापासून इथे कार्यरत आहे. या शाळेची परंपरा अशी आहे की या शाळेला शहरापासून पाच किलोमीटर अंतरावर असून सुद्धा हे विद्यार्थी सर्वजण या गुरुजनांच्या विश्वासावर एकही विद्यार्थी या गावाच्या बाहेर जात नाही, सर्वजण या शाळेतच प्रवेश घेतात. या शाळेची परंपरा अशी आहे की मागील वीस वर्षापासून मी गणित शिक्षक म्हणून काम करतो आणि विज्ञान शिक्षक म्हणूनही सुद्धा काम केलेलं आहे. मागील दोन वर्षामध्ये मी इन्चार्ज एच एम म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. या शाळेमधले एक एक विद्यार्थ्यांचं पूर्ण त्यांचं घरगुती असो किंवा शाळेतल्या प्रत्येक समस्या ह्या माझ्याजवळ सर्व नोंदी आहेत. या विद्यार्थ्यांच्या प्रत्येक समस्येमध्ये मी सामील असतो. प्रत्येक विद्यार्थी हा शाळेत का येत नाही आणि त्यांच्या कोणकोणत्या अडचणी आहे, घरगुती अडचणी असतील किंवा शैक्षणिक अडचणी असतील, या अडचणी जाणून घेतो आणि त्याला या गावातील प्रत्येक पालक हा शंभर टक्के सहकार्य करतो. गावातील प्रत्येक प्रतिष्ठित नागरिक असेल, को एखादा नेता असेल, हे सर्वजण या शाळेसाठी सहकार्य करतात आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती ही फार चांगली असते आणि म्हणूनच हे विद्यार्थी करतात. आणि या शाळेतून दरवर्षी दहाव्या वर्गातून आउट ऑफ मार्क्स घेणारे विद्यार्थी सुद्धा आहेत आणि M B B S, I I T सारखे विद्यार्थी या शाळेतून बाहेर पडलेले आहेत.
सर, आज या ठिकाणी अ, क्रांतीचा जो वारसा आहे या गावाला लाभलेला आहे, क्रांती इथून झालेली आहे असं या ठिकाणी बोललं जात आहे, काय वाटतंय?
क्रांती म्हणजे या शाळेतून बाहेर पडणारे जे विद्यार्थी हे समाजामध्ये भावी नागरिक म्हणून बाहेर पडतात आणि या शाळेतून बाहेर पडणाऱ्या विद्यार्थ्यांनी जर पुढे भविष्यात काहीतरी करून दाखवलं तर या अगोदर ज्या थोर पुरुषांनी किंवा गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी जे कार्य केलं, ही क्रांती ही समोर जर या विद्यार्थ्यांनी जर चालू ठेवली नाही तर या गावाचं नाव मोठं होणार होऊ शकलं नसतं. परंतु या गावातील ज्या नागरिकांनी जी क्रांती करून दाखवली तीच क्रांती या शाळेमध्ये उमटलेली आहे, तेच आमच्या अंगीकारलेले आहे. कारण विद्यार्थी हे दैवत म्हणून आम्ही आम्ही काम करतो आणि म्हणून हे विद्यार्थी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा हे प्रतिष्ठित नागरिक फक्त मोठी डिग्री घेऊनच नाही तर ते विद्यार्थी समाजामध्ये दुसऱ्याला सहकार्य कसे करतील, आपल्या ज्ञानाचा दुसऱ्याला कसा फायदा होईल याच्यासाठी सतत प्रयत्न करत असतात आणि म्हणून ही क्रांती ही कायम आहे.
सर, या ठिकाणी वीस ते बावीस वर्ष या शाळेमध्ये आपल्याला अ, कार्य करतायत, एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार जीवनामधला की इथला शाळेच्या संदर्भामध्ये, इथला सामाजिक लेवलच्या संदर्भाबद्दल?
तसं पाहिलं तर बावीस वर्षामध्ये ज्या माझ्या जीवनामध्ये इथल्या कार्यरत करत असताना सगळ्या गोष्टी सकारात्मक झालेल्या आहेत. कोणतीही गोष्टी किंवा एखादी छोटी मोठी गोष्ट जर माझ्या जीवनामध्ये घडली किंवा एखादा प्रसंग जर आला तर या गावातील प्रतिष्ठित नागरिक असो, नुसता फोन जरी केला तर ताबडतोब येतात. विद्यार्थ्याची कोणती अडचण असेल किंवा एखादी पालकाची तक्रार जरी आली तर त्या तक्रार निवारण्यासाठी आम्हाला शक्ती खर खर्च करण्याचं काम पडत नाही. आम्ही फक्त नुसता निरोप जर दिला तर ते लोक येतात, ती सगळी गोष्ट ताबडतोब मिटवतात. आमच्या शैक्षणिक कामकाजावर त्याचा कोणताही परिणाम होऊ देत नाही. माझ्या जीवनामध्ये या बावीस वर्षाच्या एक विस्मरणीय क्षण असा आहे की दोन हजार पंचवीस नऊ साली माझ्या शाळेतले तीन विद्यार्थ्याला गणित विषयात बोर्डात आउट ऑफ मार्क मिळाले. त्या क्षणी गावातील लोकांनी जो आनंद व्यक्त केला आणि मला जी प्रेरणा दिली तो माझ्यासाठी अत्यंत सुखावह असा क्षण आहे.
मित्रांनो, याला म्हणतात अं, एकमेकांस सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. या ही ओळ या ठिकाणी कामी पडते, कारण नागरिकांचं सुद्धा कर्तव्य असतं की शाळेला मदत करणे आणि शिक्षकांचं सुद्धा कर्तव्य असतं विद्यार्थ्यांना सुद्धा समजून घेणे, पालकांना समजून घेणे. हा प्रयत्न या ठिकाणी होतोय म्हणून या गावाला शिस्त आहे, क्रांती या ठिकाणी झालेली आहे आणि अनेक मुद्द्यावर इथले लोक या ठिकाणी आहेत.